श्री स्वामी समर्थ. आज आपण आवळ्याचं तिखट लोणचं किंवा मग चटपटीत लोणचं बघणार आहोत. बघितल्या बघितल्या तोंडाला पाणी सुटते आणि खावंसं वाटणारं हे लोणचं अगदी अर्ध्या तासामध्ये तयार होतं. झटपट होणारी रेसिपी आहे आणि सोप्यात सोपीसुद्धा आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असेल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग तुम्ही बघू शकत असाल की ती मस्त असं हे आवळ्याचं चटपटीत तिखट लोणचं तयार झालेलं आहे. ही जी पद्धत आहे ती मी आमच्या घरामध्ये आजी पणजीच्या किंवा मग 70-80 वर्षापासून असंच हे आवळ्याचं लोणचं बनवलं जातं आणि आवळ्याचे जे गुणधर्म आहेत ते आपल्या सर्वांना माहीतच आहे किंवा मग आवळा खाल्लेला किती शरीरासाठी चांगला असतो हे सुद्धा आपल्याला माहीत आहे. आता थंडीचं सीझन आहे, मार्केटमध्ये आवळा इझिली उपलब्ध होतो किंवा मग थंडीच्या दिवसामध्येच हा आवळा येतो, इतर कोणत्याही दिवशी आपल्याला मार्केटमध्ये हा आवळा भेटत नाही. त्यासाठी आवळ्याचे असे जे पदार्थ असतात, लोण, मोर आवळा, आवळा सुपारी, आवळा आता आपण एकदाच बनवून ठेवायचे आणि वर्षभर अजिबातही खराब न होता खावेत. अशीच ही एक रेसिपी आपण आज बघणार आहोत, ते म्हणजे आवळ्याचं लोणचं. अगदी वर्षभर अजिबातही खराब होणार नाही आणि वर्षभर व्यवस्थित असं टिकून राहावं यासाठी सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला आवळ्याचं लोणचं, आवळ्याचा मोरब्बा जर करायचा असेल तर आपल्याला एक पूर्वतयारी करावी लागते, ती म्हणजे आवळा हा स्वच्छ धुवून घ्यायचा अगोदर आणि आवळा चांगला मोठा मोठाच निवडून आणायचा अगोदर मार्केटमधून. आणि जर असा डाग लागलेला असेल तर आपल्याला हा आवळा घ्यायचा नाहीये. आणि बाकीचे जे आवळे आहेत ते आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा एक तासासाठी भिजत ठेवायचं आहे. असं केल्याने जो आवळ्याची जी टेस्ट असते, उग्रटपणा असतो तो अजिबातही त्या आवळ्यामध्ये किंवा मग आवळ्याचे लोणचं मोरब्बा जेव्हा करतो आपण तेव्हा अजिबातही लागत नाही आवळ्याचा जो उग्रटपणा असतो तो. आता यामध्ये मी 1.5 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि याला अर्धा एक तासासाठी भिजत ठेवणार आहे. मार्केटमधून जेव्हा आपण आवळा आणतो तो असा स्वच्छ आणि मोठा मोठा आणायचा, त्याच्यावरती कोणताही मार लागलेला नसावा याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. 1 तासानंतर मस्त असे हे आवळे भिजलेले आहेत पाण्यामध्ये. आता आपल्याला यासाठी मसालासुद्धा आपण घरीच तयार करणार आहोत. त्यासाठी लागणार आहे 1 चमचा एवढं राई म्हणजे मोहरी, 1 चमचा धने लागणार आहे आणि 1 चमचा कारल, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा मेथी, 1 चमचा एवढा हिंग, लाल तिखट लागणार आहे आणि आपल्याला इथे तेल लागणार आहे. चला हे जे आवळे आहेत आपण पाण्यात टाकलेले त्यातून जे पाणी होतं ते मी काढून घेतलेलं आहे आणि त्याला स्वच्छ असं ड्राय करायचे आहेत. आपल्याला सुक्या कॉटनच्या कपड्याने याला पुसून घ्यायचं आहे. पूर्णपणे आवळा आहे तो ड्राय झाला पाहिजे याची आपल्याला शक्यता घ्यायची आहे किंवा मग काळजी घ्यायची आहे. किंवा मग तुम्ही असं पुसून जर फॅनखाली वाळत टाकले तरीसुद्धा जमू शकते या आवळ्यांना. आता आवळे हे कोरडे झाल्याच्या नंतर त्याला आपल्याला जे आवळ्याला जे रेषा दिसत आहेत तसंच आपल्याला हे कापून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित अशा मोठ्या मोठ्या याच्या आवळ्याच्या फोडी तयार होतील. तर मग तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला मोठ्या मोठ्या अशा या फोडी तयार करायच्या आहेत. तर मी ते संपूर्ण जे आवळे आहेत ते कापून घेतलेले आहेत. आता आपण त्याचा मसाला तयार करूया, म्हणजे लोणच्यासाठी जो लागणारा मसाला आहे तो तयार करूया. तवा गरम करत ठेवलेला गॅसवरती तवा थोडाफार असा गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये जे आपण 1 चमचा कारळ, 1 चमचा धने, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा राई जी घेतलेली ती आपल्याला तडतडेपर्यंत खमंग अशी भाजून घ्यायची आहे. पण त्याला करपू द्यायची नाहीये, नाहीतर जो मसाला आहे तो कडू बनेल आणि लोणचं आहे ते सुद्धा कडू बनेल. आता मसाला भाजून झाल्याच्या नंतर त्याला गार करायचं, पूर्णपणे थंड करायचं, त्यानंतरच आपल्याला याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर मी याला थंड करून मिक्सरमधून वाटून घेणार आहे आणि त्याची आपल्याला फाईन अशी पूड करायची आहे. तर मग बघा इथे मी ते फाईन अशी पूड करून घेतलेली आहे त्या मसाल्याची. आता जे आपण आवळ्याच्या फोडी बनवून ठेवलेल्या किंवा मग कापून ठेवलेल्या त्याच्यावरती आपल्याला मसाला टाकायचा आहे अगोदर, आणि त्यामध्ये आपण 2 चमचे एवढं लाल तिखट टाकणार आहोत. आता इथे मी 2 चमचे एवढे लाल तिखट टाकलेलं आहे. मला तिखट आहे ते एवढं पुरेसं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे जे तिखट आहे ते कमी जास्त करू शकते. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे किंवा मग चवीप्रमाणे ते मीठ टाकायचं आहे. मी ते 1.5 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. थोडीशी पाव चमचा एवढी आपल्याला इथे हळद टाकायची आहे आणि हे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतर जे आपण तेल घेतलेलं 1 वाटी एवढं ते आपल्याला गरम करायचं आहे. पण तेल कडकडीत असं आपल्याला गरम करायचं नाहीये. थोडंसं गरम झालं की त्यामध्ये ज्या मेथी ठेवलेली अर्धा चमचा एवढी ती टाकायची आहे आणि 1 चमचा एवढं हिंग टाकायचं आहे आणि त्याला ढवळत राहायचं आहे. म्हणजे तेल आहे ते थोडंफार असं थंड होईल, थोडा वेळ असंच त्याला ढवळत राहायचं आहे आणि थोडंसं तेल थंड झाल्याच्या नंतर हे जे तेल आहे ते आपल्याला आवल्यावरती टाकून घ्यायचं आहे. तर इथे थोडा वेळ झालेला आहे आणि थोडंसं हे तेल आहे ते थंड करायचं आहे. पूर्णपणे आपल्याला हे तेल आहे ते थंड करायचं नाहीये, थोडंसंच तेल थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे आवल्यावरती टाकायचं आहे. तेल टाकल्याच्या नंतर चांगलं असं आपल्याला एकजीव होईपर्यंत हा मसाला आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे जे आवल्याच्या ज्या फोडी आहेत ते चांगल्या असं या तेलामध्ये आणि या मसाल्यामध्ये मिक्स झाल्या पाहिजे, एकजीव झाल्या पाहिजे, एवढं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही बघू शकताय मस्त असं इथं मी आवल्याचं हे लोणचं तयार झालेलं आहे. ज्या फोडी आहेत त्या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स झालेल्या आहेत, एकदम भारी दिसत आहे आणि बघितल्यावरच तोंडाला पाणी सुटेल एवढं हे चटपटीत तिखट लोणचं तयार झालेलं आहे. आता हे स्टोअर कसं करायचं, जर तुमच्याकडे ऊन असेल तर जे हे भांडं आहे आपण आवळ्याचं लोणचं बनवलेलं ते भांडं तुम्ही 1-1.5 तास एवढं उन्हामध्ये ठेवा, त्यानंतर ते काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर हे रात्रभर असंच ठेवायचं आहे त्याच भांड्यामध्ये आणि त्यानंतर आपल्याला हे काचेच्या बरणीमध्ये भरायचं आहे. माझ्या इथे ऊन नसल्याकारणाने मी हे जे लोणचं आहे ते रात्रभर असंच झाकून ठेवलेलं आणि तुम्ही बघू शकता मस्त असं हे मुरलेलं आहे रात्रभर आणि त्याला मी एका काचेच्या बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. पण भरताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, जे आपण काचेची बरणी घेणार आहोत ती अजिबात ही ओली नसावी किंवा मग पाण्याचा एक सुद्धा थेंब नसावा त्यामध्ये, पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे त्या बरणीला, त्यानंतरच त्यामध्ये हे लोणचं भरायचं आहे. आणि आपण जेव्हा लोणचं घेतो तेव्हासुद्धा जे भांडं किंवा मग चमचा वापरतो तो सुद्धा आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे, अजिबात त्याला पाण्याचा अंश नसला पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर त्याला थोडं देखील पाणी लागलं तर जे लोणचं आहे ते खराब होतं आणि अजिबात वर्षभर टिकणार नाही. आणि जेव्हा आपण जास्त प्रमाणामध्ये लोणचं बनवतो तेव्हा एखाद्या छोट्या बरणीमध्ये काढून घ्यायचं आहे अगोदर, म्हणजे आपल्याला वापरण्यासाठी, आणि मोठी बरणी आहे ती तशीच पॅक करून ठेवायची, म्हणजे ते वर्षभर व्यवस्थित असं टिकलं जातं. चला, एकदम पारंपरिक पद्धतीने हे लोणचं तयार झालेलं आहे. आणि एक अजून महत्त्वाची टीप म्हणजे त्यामध्ये जी आपण राई वापरलेली आहे त्याऐवजी तुम्ही जी राईची डाल असते ती सुद्धा वापरली तरीसुद्धा जमू शकते. हे जर तुम्हाला लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती मिरचीचं लोणचंसुद्धा पारंपरिक पद्धतीने बनवले लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर एकदा जाऊन नक्की चेक करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला, आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.